तर मित्रांनो, ऑनलाईन ॲप्स आपले सर्वांचेच असतात. इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट सारख्या ॲप्सच्या माध्यमातून आपण कुठूनही कोणासोबतही जोडलं जाऊ शकतो. कधी कधी मैत्री इतकी गहरी होती की आपण त्यांना प्रत्यक्ष भेटायचा विचारही करतो आणि कधी कधी तर प्रत्यक्ष त्यांना भेटायलाही जातो. अशीच एक घटना साऊथ कोरियातील एका चौदा वर्षाच्या मुलीसोबत घडली होती. ती मुलगी आपल्या ऑनलाईन मित्राला भेटायला त्याच्या घरी गेली होती, पण हे तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरणार होते, कारण तिच्या या एका चुकामुळं तिचं जीवन जिवंतपणे नरकात बदलणार होते. अखेर त्या मुलीसोबत काय घडलं होतं आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत.
The public anger about the handling of the Miryang gang rape, which shocked South Koreans twenty years ago, has resurfaced once again. A middle school girl was gang raped and filmed for about a year by a group of high school students in Miryang region in two thousand four.
ही कहाणी सुरू होते दोन हजार तीनमध्ये साऊथ कोरियाच्या उल्सान सिटीमध्ये राहणारी चौदा वर्षीय आयरा नावाची मुलीची आणि पार्क नावाच्या मुलाच्या मैत्रिणी. पार्क हा कोरियाच्या मिर्यॉंग सिटीमध्ये राहणारा होता. त्यांची ऑनलाईन मैत्री खूप चांगली होती, पण प्रत्यक्ष त्यांची भेट कधीच झाली नव्हती. दोघंही रात्री उशिरापर्यंत चॅटिंग करत असतात, लांब कॉल करत असतात आणि एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखतही होते. त्यांच्या मैत्रीला एक वर्ष झालं होतं. जानेवारी दोन हजार चारमध्ये पार्कने आयराला प्रत्यक्ष भेटायला येण्याचं सुचवलं आणि आयरा आपलं घर सोडून उल्सानहून मिर्यॉंगपर्यंत आली. आयरा पार्कच्या घरी जाऊन दरवाजा नॉक करते. पार्क दरवाजा उघडतो, पण त्यावेळी पार्कच्या हातात एक मेटल रॉड असतो. तो त्या रॉडने आयराच्या डोक्यावर जोरात मारतो. यामुळे आयरा बेशुद्ध होते. आता पार्क आयराला खेचत खोलीत घेऊन जातो, जिथे त्याचे अकरा मित्र होते. सगळ्यांनी मिळून आता एक एक करत आयरावर बलात्कार करत होते आणि हे करताना त्यांनी सगळं रेकॉर्ड केलं. हे रेकॉर्डिंग ते ब्लॅकमेल करण्यासाठी वापरणार होते, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून ते आयराला पुढेही त्रास देणार होते. तर ती मुलं आयराला रात्रंदिवस ब्लॅकमेल करायचे, पैसे काढून घ्यायचे आणि काय काय घाणेरडी गोष्टी करायला लावायचे. पण आता ती मुलं तिच्या चुलत बहिणींना आणि लहान बहिणींना त्यांच्याकडे आणायला लावलं आणि त्यांच्यावरही त्याच प्रकारचे अत्याचार करायचे. आता हे सगळं सहन करून ती खूपच दमली होते. तर यामुळे ती झोपेची गोळी खाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मग सुदैवाने कोणीतरी तिला पाहिलं आणि लगेच हॉस्पिटलमध्ये भरती केलं. तिथे डॉक्टरांनी तिच्या शरीरावर जखमा पाहिले, मेडिकल रिपोर्ट आले. डॉक्टरांनाही धक्का बसला होता, कारण आयरावर चव्वेचाळीस ते एकशे वीस लोकांनी बलात्कार केला होता.
तर आयराच्या काकूंनी पोलिसात तक्रार दाखल केला. तेव्हा समजले की आयरा एकटीच नाही तर तिच्यासारखे आणखी पाच सहा मुलींवर अत्याचार होत आहे. पण पोलिसांच्या चौकशीत आयराला खूप वाईट वागणूक मिळाली. पोलिसांनी विचारलं, तू त्यांना मोहत पाडला होता का? या प्रश्नाने तिला मानसिकरित्या त्रस्त केला. एका पोलीसवाल्याने तर तिचा माहिती इंटरनेटवर व्हायरल केला, ज्यामुळे आरोपीच्या पालकांना आयराच्या घरी जाऊन पैसे देऊन तक्रार मागे घ्यायला भाग पाडता आला. आयराच्या वडिलांना काहीच फरक पडला नाही. त्यांनी आरोपीच्या पालकांकडून पैसे घेऊन तक्रार मागे घेतली. अखेर एकशे वीस आरोपींपैकी चव्वेचाळीस लोकांना त्यांनी ओळखलं, पण त्यातले फक्त दहा लोकांना शिक्षा झाली, कारण बाकीचे सर्वच आरोपी मायनर होते. त्यामुळे तिला योग्य न्याय मिळाला नाही. आणि एक छोटी मुलगी जिच्यासोबत एवढं सगळं वाईट गोष्टी घडलं, पण तिच्यासोबत कुणीच नव्हतं. आरोपीच्या पालकांकडून जे आयराच्या वडिलांनी पन्नास मिलियन घेतले होते त्यातलंही एकही रुपये आयराला भेटला नव्हता. एवढंच नाही तर तिला इथून पुढे कुठलाही स्कूल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन भेटणार नव्हतं. शेवटी तिला काही वर्षानंतर एका चोरीच्या प्रकरणात अटक केलं होतं. तर मित्रांनो, ही होती मिर्यॉंग गँग प्रकरणाची कहाणी. अशा गोष्टी आपल्याला खूप काही शिकवतात. आणि तुम्हाला काय वाटतं की आरोपींना काय शिक्षा भेटायला हवी होती? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.